नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावरील अपघात ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या चुकांमुळे. महामार्गावर अपघात झाल्यास गुन्हा दाखल करा, रुपेश पवार यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गृहप्रवेशाचे स्वप्न राहिले अधुरे, श्रीवर्धनमधील रोहिणीचा डोंबिवलीमधील स्फोटात मृत्यू. वेंगुर्ले येथील समुद्रात होडी उलटली, होडीतील चार खलाशी बेपत्ता. आणि पेण शहरात ग्रॅज्युएट कांदे बटाटेवाल्याचा बोलबाला, शिक्षण घेऊन नोकरी नसल्यानं सुरू केला व्यवसाय. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर कशेडी ते परशुराम घाट या दरम्यान इथून पुढे अपघात झाला तर ठेकेदार कंपनी आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते रुपेश पवार यांनी केली आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम गेल्या सतरा वर्षांपासून रखडलंय. त्यातील कशेडी घाट ते परशुराम घाट या दरम्यानचं काम अत्यंत घाई गडबडीत आणि कोणतीही सुरक्षिततेच्या दृष्टीनं विचार न करता करण्यात आलंय. रस्ता झाल्यानंतर ठिकठिकाणी केलेले अंडरपास बोगस उपयोगाविना आहेत. त्याचा वापर माणसे सोडा प्राण्यांना देखील होणार नाही अशा पद्धतीनं तयार करण्यात आलेत. याच टप्प्यात अजूनही सर्व्हिस रोडचं काम पूर्ण झालं नाही. डायव्हर्जन देखील चुकीच्या पद्धतीनं करण्यात आलेत. भरणे नाका येथील जगबुडी नदीवरील वक्राकार वळणांमुळे आणि विचित्र रस्त्याच्या परिस्थितीमुळे गेल्या वर्षभरात पंधराहून अधिक अपघात झाले असून चार जणांना आपला जीव गमवावा लागला. भोस्ते घाटातील अवघड वळणावर आजपर्यंत शेकडो अपघात झालेत. अपघात होऊ नयेत म्हणून टाकलेल्या मोठमोठ्या स्पीड ब्रेकरमुळे अपघात व्हायला लागले. भोस्ते घाटाच्या मध्यभागी महामार्गालगत पश्चिमेला दगड आणि मातीसाठी मोठा खड्डा खोदला असून पावसाळ्यात त्यात पाणी साठतंय आणि अपघात होतात. इतर वेळी देखील या खड्ड्यामुळे पंधरा ते वीस ट्रक त्या खड्ड्यात पडून अपघात झाले आहेत. सर्व परिस्थितीला रस्त्याची विशिष्ट परिस्थिती अपघातांना कारणीभूत असून वाहन चालकांच्या चुकीमुळे नाही तर रस्त्याच्या चुकीच्या परिस्थितीमुळे अपघात होत असल्याचं पाहायला मिळतंय. तरी अपघात प्रवण क्षेत्रांची तज्ज्ञांकडून पाहणी करून अपघात रोखण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच इथून पुढे अपघात झाल्यास आणि कोणाचा मृत्यू झाल्यास महामार्ग ठेकेदार तसेच राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे अधिकारी जबाबदार राहतील आणि त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी रुपेश पवार यांनी केली आहे. खेडमधील भूमी अभिलेख कार्यालय पुन्हा एकदा चर्चेत आलं असून शासकीय चलनाच्या पैशासह बिनशेती मोजणीसाठी अधिकचे पैसे घेऊन देखील प्रकरण गहाळ केल्याची तक्रार खेड तालुक्यातील अजगणी मोहल्ला येथील गुलशन नेवरेकर आणि सईदा चौगुले यांनी आज उपाधीक्षक भूमी अभिलेख खेड आणि खेड पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. खेड तालुक्यातील अजगणी मोहल्ला येथील गुलशन नेवरेकर आणि सईदा चौगुले यांनी आज खेड पोलीस स्टेशन तसेच उपाधीक्षक भूमी अभिलेख खेड या कार्यालयात दिलेल्या तक्रारीत म्हटल्याप्रमाणे एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मौजे दाभिळ तालुका खेड येथील गट नंबर दोनशे नऊ आणि दोनशे आठ या ठिकाणी बिनशेती मोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालय खेड या ठिकाणी अर्ज सादर केला. नऊ हजार रुपये चलनाचे शासकीय नियमानुसार पैसे भरले. या चलनाची पावती देखील संबंधित अधिकारी भाटकर यांनी दिली नाही. तसेच प्रकरण करण्यासाठी अधिकचे पंचेचाळीस हजार रुपये देखील घेण्यात आले. असे एकूण चोपन्न हजार रुपये इतकी रक्कम देऊन सुद्धा आज वर्ष झालं तरी देखील मोजणी झाल्यानंतर जमीन मिळकतीचे मोजणीचे नकाशे क प्रत दिली गेली नाही. भूमी अभिलेख कार्यालयात चौकशी केली असता भाटकर यांची बदली झाल्याचं सांगण्यात आलं. मात्र सदर केलेल्या मोजणीचे प्रकरण कार्यालयात मिळून येत नसल्याचे सांगण्यात येते. म्हणजेच हे प्रकरण गहाळ झाले असून ते निकालात निघाले असल्याचं सांगून फसवणूक केली असल्याची तक्रार गुलशन नेवरेकर आणि सैदा चौगुले यांनी उपाधीक्षक भूमी अभिलेख खेड तसेच खेड पोलीस ठाण्यात दिली आहे. खरेदी केलेली जमीन बिनशेती केली, त्यानंतर बिनशेती केलेल्या जमिनीच्या मोजणीसाठी शासकीय चलनासोबतच अधिकचे पैसे देऊन देखील मोजणीचे नकाशे आणि क प्रत न देता तसेच भरलेल्या चलनाची पावती न देता फसवणूक झाल्याची तक्रार त्यांनी दाखल केली आहे. महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून भूमी अभिलेख कार्यालय खेड चर्चेत आलंय. अनेक प्रकरणं या कार्यालयातून गहाळ झाली असून अनेक प्रकरण गहाळ झाल्याचा मुद्दा काही महिन्यांपूर्वी चर्चेत आला होता. आता त्याच अधिकाऱ्यांचे प्रताप समोर येत असून पैसे घेऊन देखील प्रकरण गहाळ केल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाईची मागणी होतीये. कोकणाला ॲग्रो एक्सपोर्ट हब बनवण्यासाठीचे प्रयत्न सुरू असून जे एन पी टी बंदरावरचा एक्सपोर्टचा भार हलका केला जाणार आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कोकणात असणाऱ्या बंदरांचा एक्सपोर्टसाठी सर्वे केला जाणार आहे. एपिडाचे संचालक आणि तज्ज्ञ अधिकाऱ्यांची एक टीम दोन दिवसांपूर्वी रत्नागिरीमध्ये आली होती. जयगडच्या जे एस डब्ल्यू बंदरातून एक्सपोर्ट हब बनवण्यासाठीची चाचणी पूर्ण झाल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
Mangalore to J N P T हा जो सगळा आपला agriculture कॉरिडॉर आहे, जो अत्यंत महत्त्वाचा आहे भारताच्या agriculture साठी. पण मँगलोर टू जे एन पी टीमध्ये जे एस डब्ल्यू पोर्ट जे जयगडला आहे ते सोडून कुठलंही ॲक्टिव्ह पोर्ट असताना दिसत नाही आहे. ज्याचा त्याच्यामुळे मँगलोरपासून, आंध्र प्रदेशपासून, कर्नाटकापासून, गोव्यापासून सगळे कंटेनर जे आपल्या जे एन पी टीला घेऊन जावं लागतात. त्याच्यामुळे प्रचंड लॉजिस्टिक कॉस्ट वाढते. त्याच्यामुळे आपला जो agriculture नाशवंत माल आहे तो खराब होण्याची शक्यता आहे, होल्डिंग कॉस्ट वाढते. हे सगळं आपण कर्ब करू शकतोय जर आपल्याला रत्नागिरीच्या जवळ जयगड जयगडमध्ये जे जे एस डब्ल्यू पोर्ट आहे तिथून जर आपण agriculture एक्सपोर्ट चालू केला तर साधारणतः एक हजार कंटेनरच्या आसपास आपण कंटेनर तिथून पाठवू शकतो, जेणेकरून जे एन पी टीला न जाता हिथं यावे आणि ह्याचा ह्याच्यामुळे त्यांची लॉजिस्टिक कॉस्ट कमी होईल, त्याचा प्राईस कॉम्पिटेटिव्हनेस वाढेल. प्राईस कॉम्पिटेटिव्हनेस वाढला तर ह्याची इझी ॲक्सेप्टन्स एक्सपोर्ट एक्सपोर्टमध्ये होईल, आपला एक्सपोर्ट वाढेल आणि त्याचा एक्सपोर्टरना पण फायदा होईल आणि त्याचा शेतकऱ्यांना पण फायदा होईल. ह्या कामासाठी केंद्र सरकारमधून अपेडा आणि राज्य सरकारमधून मित्र, ज्याला महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन म्हणतो, या दोन्ही संस्था अत्यंत ताळमेळाने आणि अभ्यासपूर्वक ह्याच्यावरती काम करत आहेत. या दोन्ही संस्थांच्या संगनमताने हे काम चालू आहे आणि हे कामामुळे विशेषतः कोकणाच्या agriculture मध्ये, agriculture इकॉनॉमीमध्ये, कोकणाला agriculture एक्सपोर्ट हब होण्यामध्ये विशेषतः प्राधान्य मिळेल आणि कोकण हा बघता बघता काही वर्षामध्ये agriculture एक्सपोर्ट हब डेव्हलप होईल, इथली agriculture इंडस्ट्री डेव्हलप होईल, इथला एक्सपोर्ट वाढेल आणि इथे रोजगार मिळेल. तुम्ही.
महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकींचा जल्लोष संपल्यानंतर आता विधानसभा निवडणुकांचा बिगुल वाजलाय. लोकसभा निवडणुकांचा निकाल चार जून रोजी लागणार आहे. त्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. विधान परिषदेच्या चार जागांसाठीच्या निवडणूक कार्यक्रमांची नव्यानं घोषणा करण्यात आली आहे. दोन शिक्षक तर दोन पदवीधर मतदारसंघांसाठी ही निवडणूक होत आहे. मुंबई आणि कोकण पदवीधर मतदारसंघ तर नाशिक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघात ही निवडणूक होणार आहे. या निवडणुकींसाठी दहा जून ही तारीख जाहीर करण्यात आली होती. मात्र आता विधान परिषद निवडणुकांची तारीख बदलण्यात आली आहे. नव्या वेळापत्रकानुसार पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघांच्या निवडणुकांसाठी सव्वीस जून रोजी मतदान होणार असून एक जुलै रोजी मतमोजणी होणार आहे. दरम्यान सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यानं दहा जून रोजी राज्यातील बहुतांश सर्वच शाळा आणि शिक्षकांना सुट्टी आहे. त्यामुळे मतदानावर त्याचा परिणाम पडू शकतो असा शिक्षक संघटनांचा दावा होता. त्यामुळे निवडणूक पुढे ढकलण्याची मागणी शिक्षक संघटनांकडून होत होती. निवडणूक आयोगानं शिक्षक संघटनांची मागणी मान्य केली. विधान परिषदेच्या दोन शिक्षक आणि दोन पदवीधर मतदारसंघांच्या निवडणुका अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आल्या होत्या. आता निवडणूक आयोगानं नव्याने विधान परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. रत्नागिरीतील विकास कामे पुढील दोन ते तीन महिन्यात संपन्न होतील असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे. यावेळी रत्नागिरीतील विविध विकास कामांची पाहणी केली असल्याची माहिती त्यांनी दिली. तसेच शिवसृष्टीचे काम देखील साठ टक्के पूर्ण झाले असून शिवसृष्टीत कान्होजी आंग्रे, बाजीप्रभू आणि तानाजी मालुसरे यांचे पुतळे देखील उभारले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
शिवसृष्टीची पाहणी मी स्वतः करून आलो. शिवसृष्टी देखील साठ टक्के काम संपलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा येत्या महिनाभरामध्ये बसून होईल. आणि आपण जर तिथे गेला असाल तर तीन तिथे चबुतरे केलेले आहेत. तर त्या तीन चबुतऱ्यावर काय करायचा हा निर्णय घेणं प्रलंबित होतं. तर त्या तीन चबुतऱ्यांवर तीन मोठे पुतळे आपण तयार करतोय. त्याच्यावर एक कान्होजी आंग्रेंचा पुतळा असेल, एका ठिकाणी बाजीप्रभूंचा पुतळा असेल आणि एका ठिकाणी तानाजीचा पुतळा असेल. आणि हे तीन पुतळे झाल्यानंतर पूर्ण दोन ते तीन महिन्यामध्ये ही शिवसृष्टी पूर्ण होईल.
आपण जर जाऊन आला तर सिंधुदुर्ग किल्ल्याचं काम कसं पूर्ण झालेलं आहे हे देखील आपल्याला बघता येईल. तिथं बोटीचं एक फार मोठं काम आता सुरू झालंय ते देखील आपल्याला बघता येईल. आणि ही देखील शिवसृष्टी जी आहे ते दोन ते तीन महिन्यामध्ये आपण लोकांसाठी खुली करू शकतो.
kokan रेल्वेमधून विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढत असून गेल्या काही महिन्यांपासून kokan रेल्वे प्रशासनानं सातत्यानं तिकीट तपासणी मोहीम राबवली आहे. या मोहिमेदरम्यान एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये प्रतिदिन सरासरी पाचशे चार विना तिकीट प्रवाशांना पकडण्यात आलं असून त्यांच्याकडून सरासरी सुमारे नऊ लाख रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीनिमित्त मोठ्या संख्येनं नागरिक कोकणात जातात, तसेच कोकणातून मुंबईकडे प्रवास करणाऱ्यांची संख्या देखील अधिक आहे. मात्र या अनेक प्रवासी विना तिकीट प्रवास करत असल्याचं उघडकीस आलंय. या प्रवाशांमुळे तिकीटधारक प्रवाशांचा प्रवास गैरसोयीचा होत होता. त्यामुळे एप्रिल महिन्यात तिकीट तपासणी मोहीम राबवून एकूण पंधरा हजार एकशे एकोणतीस प्रवासी तिकिटाविनाच प्रवास करीत असल्याचं आढळलं होतं. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून एकूण दोन कोटी एकोणसत्तर लाख पंच्याऐंशी हजार दोनशे छप्पन्न रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. डोंबिवलीमध्ये एम I D C अंतर्गत काल एक भयानक स्फोट झाला आणि काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. महाराष्ट्रभर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि सुरू झाला तो अग्नितांडव. या एम I D सीमध्ये झालेला स्फोट एवढा भयानक होता की त्याचे परिणाम अगदी दोन किलोमीटरपर्यंतच्या नागरिकांना देखील जाणवले. मात्र या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांच्या क्रमवारीत रायगडच्या एका तरुणीचा देखील समावेश होता. रोहिणी चंद्रकांत कदम असं या तरुणीचं नाव असून या तरुणीचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. रायगडच्या श्रीवर्धन तालुक्यातील असणारे कोलमांडले हे तिचे मूळ गाव. नुकत्याच काही दिवसांपूर्वी रोहिणी आणि तिच्या परिवाराने एक नवीन घर घेतलं होतं आणि या घरात संपूर्ण कदम कुटुंब येत्या दोन दिवसात गृहप्रवेश करणार होते. मात्र हे ज्या व्यक्तीच्या जीवावर घर घेतलं होतं ती व्यक्तीच या जगातून निघून गेल्यानं संपूर्ण कदम कुटुंब यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. रोहिणी मागील दोन महिन्यांपासून या स्फोट झालेल्या कंपनीमध्ये काम करत होती. ती स्फोट झालेल्या एम I D सीपासून काहीशा अंतरावरच आपल्या कुटुंबासोबत राहायची. रोहिणी ही पंचवीस वर्षांची होती. अत्यंत नम्र आणि प्रेमळ अशी ओळख तिच्या गावात होती. ऐन तारुण्यात मृत्यूने घातलेला घाला आणि तिचे अधुरे राहिलेले स्वप्न यामुळे तिच्या घरच्यांसह तिच्या नातेवाईकांना जबर धक्का बसला. वेंगुर्ला बंदर येथून एका छोट्या होडीत माशांसाठी लागणारा बर्फ आणि अन्य साहित्य घेऊन सात खलाशी मोठ्या लॉन्चवर जाण्यासाठी निघाले होते. मात्र रात्रीच्या सुमारास वादळी वाऱ्यामुळे होडी भरकटली आणि समुद्राच्या पाण्यात उलटली. वेंगुर्ला बंदर येथून एका छोट्या होडीत माशांसाठी लागणारा बर्फ आणि अन्य साहित्य घेऊन सात खलाशी मोठ्या लॉन्चवर जाण्यासाठी निघाले होते.
यात दोन खलाशी बेपत्ता झाले असून अन्य दोघांचे मृतदेह सापडले आहेत. बाकी तिघांनी पोहून किनारा गाठलाय, मात्र दोन खलाशी अद्यापर्यंत सापडले नाहीत. ही घटना गुरुवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास समुद्रात घडली आहे. ढगांचा गडगडाट, जोरदार वादळी वारे अशी परिस्थिती असल्यानं ही बोट भरकटल्याने हा प्रकार घडला असावा असे प्रशासनाचे म्हणणे आहे. यातील एक खलाशी रत्नागिरीतील तर तीन खलासी मध्य प्रदेशातील असल्याचं समजलंय.
तेवीस तारखेला संध्याकाळच्या वेळेला साडेनऊ सव्वा नऊच्या आसपास काही मच्छीमारे आपले मच्छीमार जे असतात तिथे ट्रॉलर्स आता नांगर लावून ठेवलेले आहेत, कारण का आता प्रजनन कालावधी असल्याने सगळे ट्रॉलर्स बंदराच्या आतमध्ये नेण्याचं काम चालू होतं. परंतु साडेनऊ सव्वा नऊच्या दरम्यान जो वादळी वारा वगैरे पाऊस जो चालू झाला त्याच्यामुळं त्या लोकांना आज रात्री बाहेर बंदरामध्येच थांबणं, बंदराच्या शेजारीच थांबणं गरजेचं होतं. तर त्या बंदराच्या शेजारी मग त्या बोटीमध्ये जाण्यासाठी काही त्यांचं साहित्य ब बोटीवर पोहोचवण्यासाठी या छोट्याशा नौकेने सात लोकं चाललेले होते. गणेश कृपा या ट्रॉलरवरती ते चाललेले होते. तर ती ट्रॉलरमध्ये जात असताना वाऱ्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं ती बोट उलटली. उलटल्यानंतर त्या बोटीमध्ये जे सात व्यक्ती होत्या त्या सात व्यक्तींपैकी तीन व्यक्ती ज्या आहेत त्या पोहत पोहत किनारीपर्यंत आले. बाकी चार व्यक्ती या बेपत्ता झाल्याची दखल पोलीस कंप्लेंट केलेली आहे. आणि त्यानंतर आज सकाळी तिची शोध मोहीम परत सकाळी चालू झाली. काल रात्री ही बऱ्याच उशिरापर्यंत याची शोध मोहीम चालू होती. आणि आज एक त्यापैकी आंबेरकर नावाचे एक व्यक्ती आहे, त्यांची डेड बॉडी आम्हाला सापडली, मोचेमाडच्या आसपास सापडली. त्यानंतर बाकी तिन्ही व्यक्तींचा जे काय असेल ते आम्ही शोध घेण्याचं काम चालू आहे.
रत्नागिरी तालुक्यातील करबुडे उक्षी मार्गावर रिक्षा पलटी होऊन चालकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. निलेश रेवाळे असे मृत चालकाचे नाव आहे. निलेश रेवाळे आपल्या ताब्यातील रिक्षा घेऊन भोके येथून वेतोशीकडे चालला होता. भोके गावातील लोकांना घरी आणण्यासाठी जात असताना करबुडे फाट्याजवळ रिक्षा पलटी होऊन अपघात झाला. नातेवाईकांनी त्याच्याशी संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. यामुळे घाबरलेल्या नातेवाईकांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला असता तो करबुडे फाटा येथे अपघातग्रस्त स्थितीमध्ये आढळून आला. नातेवाईकांनी त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं, मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. या अपघाताची माहिती रत्नागिरी पोलिसांना देण्यात आली. यावेळी करबुडे पोलीस पाटील हरीश वेदरे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. तळा बस स्थानकातील संरक्षक भिंत कोसळून झालेल्या दुर्घटनेत पाच मच्छी विक्रेत्या महिला जखमी झाल्याची घटना घडली आहे. नानवलीवरून आलेली बस स्थानकात लावत असताना बसच्या मागील बाजूची धडक संरक्षक भिंतीला बसल्यानं ही संरक्षक भिंत मच्छी विक्रेत्या महिलांच्या अंगावर कोसळली. ही दुर्घटना घडताच नागरिकांनी धाव घेऊन ढिगाऱ्याखाली अडकलेल्या महिलांना बाहेर काढून तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारार्थ दाखल केलंय. याआधी देखील एसटीची धडक लागल्यानं संरक्षक भिंत कोसळून एक महिला जखमी झाली होती. मात्र तरी देखील मच्छी विक्रेत्या महिला या भिंती शेजारीच बसून आपली मच्छी विक्री करीत होत्या.
तसेच नगरपंचायत मार्फत देखील मच्छी विक्री बाहेर होत असताना ठोस पावले उचलली गेली नसल्यानं या दुर्घटनेला नगरपंचायत प्रशासनही तेवढंच जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. या घटनेची तळा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. ठाणे पश्चिम विभागातील आत्माराम विसर्जन घाटाजवळ असलेल्या रेती बंदर खाडीत एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आलाय. मृतदेह आढळल्याची माहिती मुंब्रा पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळाल्यानंतर मुंब्रा पोलीस स्थानकाचे अधिकारी आणि कर्मचारी शववाहिकेसह आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, स्थानिक मच्छीमार तसेच अग्निशमन दलाच्या जवानांसह घटनास्थळी दाखल झाले. आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, स्थानिक मच्छीमार आणि अग्निशमन दलाचे जवान यांच्या मदतीनं खाडीमध्ये आढळलेला मृतदेह बाहेर काढून मुंब्रा पोलीस कर्मचारी यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदर व्यक्तीचा मृतदेह मुंब्रा येथील पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये रुग्णवाहिकेतून पुढील कार्यवाहीसाठी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा येथे पाठवण्यात आला आहे. दुचाकीची चोरी करून अणुस्कुरा घाटामार्गे कोल्हापूरच्या दिशेनं पळणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्या चोरट्यांकडून बनावट पिस्तूल, दोन मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले. तसेच अणुस्कुरा घाटात पकडलेल्या दोन चोरट्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती राजापूर पोलिसांनी दिली आहे.
चेकपोस्टवर घडलेल्या घटनेनंतर आम्ही तीन तिन्ही चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात आम्हाला यश आले होते. त्यापैकी एक आरोपी हा अल्पवयीन असल्याने त्याची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आलेली होती. उर्वरित दोन आरोपींची चार दिवसासाठी पोलीस कोठडी मिळाली होती. त्या दरम्यान त्यांच्याकडे तपास करता त्यांनी चोरलेल्या दोन्ही मोटरसायकली त्यापैकी एक मोटरसायकल संगमेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीला गेलेली होती, त्याबद्दल तिथं गुन्हा दाखल आहे. दुसरी मोटरसायकल ही पुणे येथील फरासखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरीला गेलेली चोरलेली आहे आणि त्यांनी दरीत फेकून दिलेले दोन ॲपल कंपनीचे मोबाईल फोन हे त्यांनी कोरेगाव पार्क येथील पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्यांनी चोरल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्याबाबत आपण संबंधित पोलीस स्टेशनला कळवणे कळवलेलं आहे. हे तिन्ही चोरटे हे सराईत आहेत. त्यांनी अशा प्रकारची लुबाडणुकी लुबाडणूक बऱ्याच ठिकाणी केलेली असण्याची शक्यता आहे.
सायन पनवेल मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. जवळपास दोन ते तीन किलोमीटरच्या रांगा लागल्या होत्या. बेलापूर खिंडीत अपघात झाल्याने ही वाहतूक कोंडी निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. दरवर्षीप्रमाणे यंदाही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या गो भ देवल पुरस्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. हा पुरस्कार सोहळा चौदा जून रोजी मुंबईत होणार आहे. तर यंदाच्या वर्षी हा पुरस्कार ज्येष्ठ सिनेनाट्य अभिनेते अशोक सराफ आणि ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांना जाहीर करण्यात आला आहे. अशोक सराफ आणि रोहिणी हट्टंगडी यांना त्यांच्या कामगिरीसाठी जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला. मागील तीन वर्षांपासून पुरस्कारांचे वितरण करण्यात आले नव्हते. नाट्य परिषदेची निवडणूक पार पडताच कमी वेळात तातडीनं नवनिर्वाचित नियामक मंडळानं जीवनगौरव पुरस्कार देण्याचे योजले आणि पुरस्कार देण्यात आले.
हा पुरस्कार सोहळा यशवंतराव चव्हाण नाट्यसंकुल, मनमाला टँक रोड, माटुंगा, माहीम, मुंबई येथे सायंकाळी चार वाजता होईल. या संबंधित माहिती नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी दिली. महाराष्ट्र राज्यासह रायगड जिल्ह्यात सुशिक्षित आणि उच्चशिक्षित पदवीधर विद्यार्थी, तरुण तरुणी मनासारखी नोकरी मिळत नसल्यानं हताश झाल्यानं हळूहळू बेरोजगारीपर्यंत येऊन पोहोचले. तर बेरोजगारीमुळे हताश होऊन आत्महत्येपर्यंतची टोकाची भूमिका देखील घेत आहेत. मात्र नोकरी नसल्यानं तरुणांनी खचून न जाता व्यवसायाकडे वळण्याचा संदेश पेण तालुक्यातील वरवणे येथील ग्रॅज्युएट असलेल्या संतोष आखाडे या तरुणानं दिलाय. या तरुणाने कुठलीही लाज न बाळगता ग्रॅज्युएट या नावानं कांदे बटाटे विक्रीचा व्यवसाय सुरू केला. सध्या संतोष आणि त्याला मदत करणारा त्याचा भाऊ यांचा कांदे बटाटे व्यवसाय जोरदार सुरू आहे. संतोष आखाडे पदवीधर आहे, तर त्याचा मोठा भाऊ विनय आखाडे हा बी एस सी agriculture शिक्षण पूर्ण केलं आहे. अनेक ठिकाणी नोकरीचे प्रयत्न करूनही शिक्षणाप्रमाणे मनासारखी पगार असलेली नोकरी मिळत नसल्यानं या दोन्ही भावांनी कांदा बटाटा विकण्याचा व्यवसाय सुरू केला. तर सध्या या व्यवसायात प्रगती करत भाजी विक्रीचा व्यवसाय करण्याचा त्यांचा मानस आहे.
आखाडे आणि माझा भाऊ विनय आखाडे ग्रॅज्युएट कांदा बटाटा झाला म्हणून आम्ही दोघांनी मिळून एक शॉप चालू केले. कांदा, बटाटा, लसूण, खोबरा सर्व योग्य दरात मिळतील. तसंच सध्या कोरोनामध्ये आमचे जॉब गेल्यामुळे आम्ही एक छोटासा व्यवसाय करायचं ठरवलं होतं. म्हणून आम्ही एक ग्रॅज्युएशन नावाने एक पेण शहरामध्ये कांदा, बटाटा, लसूणचं एक छोटासा व्यवसाय चालू केला आहे. तर मी सर्व तरुणांना इथलं सांगू इच्छितो की एक छोटासा व्यवसाय चालू करावा आणि आपल्या कुटुंबाला एक हातभार लावावा.
कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते हिरवगार निसर्ग, नारळी पोफळीच्या बागा, फेसाळणारा समुद्र, मोठ्या उत्साहात साजरे केले जाणारे सण उत्सव. तसेच आपले कोकण अजून खूप गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. त्यातील एक म्हणजे सीझनला मिळणारा येथील रानमेवा. आंबा, काजू, फणस, करवंद, जांभूळ हा रानमेवा प्रामुख्यानं कोकणातच मिळतो. हाच कोकणी रानमेवा रत्नागिरीतील हातखंबा येथे मोठ्या प्रमाणात दरवर्षी येथील स्थानिक बागायतदार आणि ग्रामस्थ विक्रीसाठी आणतात. मे महिन्याच्या सुट्टीसाठी कोकणात येणारे चाकरमानी आणि पर्यटक हातखंबा या ठिकाणी हा रानमेवा खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी करतात. याही वर्षी आंबा, फणस, करवंद, जांभूळ हा कोकणी रानमेवा घेत चाकरमानी पर्यटकांनी आपला कोकणातून मुंबईकडे, पुण्याकडे जाण्याचा परतीचा प्रवास सुरू केला. यावर्षी लोकसभा निवडणुकांमुळे रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील पर्यटन व्यवसायावर मंदीचं सावट आलं होतं. मार्च एप्रिल महिन्यात शाळांच्या परीक्षा संपल्या तरीही रत्नागिरी जिल्ह्याच्या पर्यटनात अपेक्षित असा प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे हॉटेल, कॉटेज व्यावसायिक चिंतेत होते. मात्र आता वीस मे रोजी राज्यातील लोकसभा निवडणुकांचा टप्पा पार पडल्याने अनेक जण पर्यटनासाठी बाहेर पडले. रायगडमधील अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन, दिवेआगार तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील मुरुड, हर्णे, गणपतीपुळे आदी पर्यटनस्थळी पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. त्यामुळे हॉटेल लॉजिंगचे बुकिंग फुल झाले. यावर्षी पर्यटन हंगामानं सध्या सर्वोच्च पातळी गाठली असून दररोज हजारो पर्यटक जिल्ह्यात दाखल होत असल्याचे पर्यटन व्यावसायिकांकडून सांगण्यात येत आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.